आणि आता आपण हे पाहतोय की शाळेचा गेट तोडून हे सगळे आंदोलक शाळेत शिरतायत पोलीस त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करतायत परंतु संतप्त जमावाने शाळेचं गेट तोडलेलं आहे आणि चक्क ते शाळेच्या आत गेलेत आपण पाहिलं की शाळा प्रशासनावर सुद्धा एक कारवाई करण्यात आली मुख्य नापिके संघ आपण आताच पाहिलं की शाळेचं गेट तोडून काही आंदोलक आज शिरले आहेत पोलिसांना थांबवण्याचे शर्थीतचे प्रयत्न करतायत परंतु आंदोलक संतप्त झाले आहेत ते थांबायचं काही नाव घेत नाहीये काही आंदोलक आत गेले आहेत तर काही जणांना बाहेर रोखण्यामध्ये पोलिसांना यश आलेलं आहे परंतु अजूनही त्यांच्यामधील पोलीस आणि आंदोलक यांच्या मधील तणाव हा सुरूच आहे तर दुसरीकडे ही दृश्य आहे रेल्वे ट्रॅकवरची बदलापूरच्या रेल्वे स्थानकावरती पोलीस आलेले आहेत आंदोलकांशी त्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न करतायत परंतु त्यांना अजूनही यामध्ये यश आलेलं नाहीये बदलापूरमध्ये आज बंदची हाक देण्यात आलेली आहे त्या दोन चिमुकलींवरती जे काही जे काही सोबत बोललं त्याबद्दल सर्वजण संताप व्यक्त करत करतायत आरोपींना फाशी द्यावी त्यांना नाहीतर आमच्या हवाली करा असं थेट संतप्त आंदोलक म्हणतायत गेल्या दोन तासांपासून रेल रोको करण्यात आलाय आधी सकाळपासून शाळेच्या बाहेर गर्दी झालेली होती शाळेपासून सुरू झालेलं आंदोलन आता एका वेगळ्या वळणावर आलेलं आहे काही लोकांपासून सुरू झालेलं हे जे आंदोलन आहे त्याला हजारोंच्या संख्येने लोक जोडले गेलेले आहेत घोषणा देत आहेत लोक जमाव एकत्र झालेला आहे संताप पूर्ण व्यक्त करत आहेत शिक्षा व्हावी हीच त्यांची मागणी प्लॅटफॉर्म क्रमांक दोन आणि तीन हा रोखून धरण्यात आलाय तर दुसरीकडे शाळेचं गेट तोडून काही आंदोलक आत गेले आहेत शाळा प्रशासनाबद्दल सांगायचं तर मुख्याध्यापिकेसह चार जणांना निलंबित करण्यात आलं होतं आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी आता असे आदेश दिले आहेत की संस्थेवर सुद्धा कारवाई केली जाईल संस्थेत सुद्धा तपास केला जाणार आहे म्हणून शाळा प्रशासनाला हे प्रकरण चांगलंच भोवणार असं आपल्याला दिसत आहे शाळा प्रशासना प्रशासनाचा हलगर्जीपणाच हा लागेल की त्यांनी आपल्या चिमुकल्यामध्ये आपल्या विद्यार्थ्यांची सुरक्षा ही शाळा प्रशासनावरती असते परंतु तिथे ते कमी पडले आणि त्याचाच आता परिणाम त्यांना पाहावा लागणार आहे आपले प्रतिनिधी अभिजित देशमुख आपल्यासोबत जोडले गेले आहेत अभिजित नेमकं शाळेच्या बाहेर काय चालू आहे आता आपण पाहिलं की गेट तोडून काही आंदोलक आत गेले आहेत शत या आंदोलनाने एकच तीव्र स्वरूप असं घेतलेलं आहे आपण जर पाहू शकता या ठिकाणी की संपूर्ण बदलापूर शहरामध्ये तीन ठिकाणी आंदोलन सुरू आहे कल्याण रेल्वे स्टेशन तसंच बदला जो बदलापूरचा उद्यान पूर्ण आहे त्याप्रमाणे शाळेत शाळेचा आहे ते आंदोलन सुरू आहे एकंदरीतच आता आंदोलन असा भडकवडायलाचं सुद्धा पाहायला नव्हते शाळेच्या बाहेर देखील आंदोलकांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे हा जो आरोपी आहे या आरोपीला कठोर शिक्षा व्हावी पाचही शिक्षावी अशी मागणी या पूर्ण संपूर्ण बदलापूर घरांकडून घेतली जाते आज आपण पाहिलं तर संपूर्ण शहरात आधी हजारो बदलापूरकर या घटनेचा रस्त्यावर उतरून या घटनेचा तीव्र निषेध करतात जोरदार घोषणाबाजी केली जाते पोलिसांच्या विरोधात देखील या ठिकाणी घोषणा दिल्या जातात एकंदरीतच ही जी घटना घडली होती या घटनेबाबत बदलापूरकर बदलापूर करत नव्हे तर आजूबाजूच्या परिसरातील नागरिक देखील या आंदोलनात सहभागी झाल्याचं या ठिकाणी दिसून येतं अभिजित एकंदरीतच आपण बघतोय की लोक शाळा प्रशासनाच्या विरोधात खूप जास्त आक्रमक झाले आहेत नेमकं याबद्दल काही अपडेट आहे का जे की जेव्हा या मुलींसोबत असं झालं चिमुकल्यांसोबत हे सर्व झालं याची माहिती एखाद्या शिक्षकाला किंवा कुणाला होती का किंवा हे कसं अचानक डायरेक्ट तपासणी झाल्यावरच कसं काय समोर आलं त्याच्या आधी चिमुकल्यांची काही मानसिक स्थिती असेल त्यांचं बदललेलं म्हणजे त्यांचं बदललेलं एक व्यवहार असेल तो कुणाच्या लक्षात नाही आला का एकंदरीतच या प्रकरणी सध्या शाळा प्रशासन देखील काही बोलण्यास तयार नाहीये मात्र पोलिसांचं पोलिसांचं असं म्हणणं आहे की आम्ही या प्रकरणी सखोल तपास करतोय संबंधित आरोपी होत असा हाऊसकीपिंगचा हाऊस कपिंगचं काम करतोय शाळेमध्ये त्या आरोपीला देखील या पोलिसांनी सध्या ताब्यात घेतलं या प्रकरणी सध्या तपास सुरू आहे पोलीस देखील या आंदोलकांची समजू सध्या काढतायत पण दोन महिला अधिकारी देखील या तपासासाठी नेमण्यात आलेले आहेत असं पोलिसांचं म्हणणं आहे आणि या दोन ज्या चिमुकल्या आहेत चार वर्षांच्या चिमुकल्या आहेत त्यांच्यावरती हे सर्व बिकलं आहे तर याबद्दल काही अपडेट आहे का चार की चार त्या दोन्ही चिमुकल्यांवरती एकाच दिवशी हा प्रसंग ओढावला होता कारण की एका मागून एक घटना समोर आली आहे पहिलीची वैद्यकीय तपासणी झाली त्यानंतर दुसरी संदर्भात आलं ते दुसरं कसं समोर आलं अद्याप या प्रकरणी सध्या तरी पोलिसांचं असं म्हणणं आहे की हा तपास सुरू आहे सध्या शाळा प्रशासनाकडून पण याबाबत काहीच माहिती दिली रथ, दिली जात नाहीये <laughs> महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका